नाही विधी विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये आणि विधान परिषदमध्ये पण देखील हा प्रश्न आम्ही लावण्याचं काम केलं होतं त्या भागातले देखील कामगारांचे प्रतिनिधी म्हणून मी असेन इकडे आमची मान्यताप्राप्त संघटना असेल आणि तरुण पावसकरजी किंवा त्यांचे जे नगरसेवक आहेत मान्य मुख्यमंत्र्यांनीच्या मतदारसंघामध्ये ही कंपनी येत असल्यामुळे गेल्या सतरा अठरा महिने कामगारांना अजूनपर्यंत अदापि पगार मिळाले नाही आहे प्राप्त संघटना म्हणून आम्ही कोर्टात जरी गेलो तरी देखील कुठच्याही प्रकारे ॲक्टिस किंवा असलेली सुपरमॅक्स कंपनी पण देखील त्याला दुजोरा देत नाही आणि तशीच ती आज एक बैठक आज या निमित्ताने पार पाडली पा पार पाडली गेली आहे आणि त्याच्यामध्ये कामगार खात्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे की व्यवस्थापनाला पण पन जे कायद्याच्या अंतर्गत असलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यातून हे कामगारांची देणी आणि विशेषतः पगार हे चालू राहिलं कसं राहिलं पाहिजे किंवा कसं देता येईल आणि जे मालक आहेत ज्यांनी येऊन आताहून स्वतः जे जुने मालक होते मल्होत्रा फॅमिलीचे त्यांनी ही कंपनी सुरू करायचा एक प्रस्ताव केलेला तर आम्ही मान्यताप्राप्त संघटना त्यांनी सांगितलं की व कुठचाही प्रस्ताव फक्त तोंडी न घेता त्याला लेखी स्वरूपात तो प्रस्ताव घ्यायला पाहिजे हे प्रस्ताव घेत असताना जे अगोदरची देणी हे कोण देणार पुढची देणी ते कशा रीतीने देणार आहेत कामगारांचा नियमित पगार कसं करणार आहे ही संपूर्ण जबाबदारी ही राज्य सरकारने घ्यायला पाहिजे आणि तर आणि त्या माध्यमातून हे कारखाना चालू जर झाला तर याच्यात शंभर टक्के सहकार्य करण्याची भूमिका कामगारांचे संघटना म्हणून आणि कामगारांची सर्वांची मिळून राहणार आहे असं त्यामध्ये या बैठकीमध्ये आज स्पष्ट झालेलं आहे अपेक्षा आहे की परत एकदा ठाण्याची आणि आराम हे महाराष्ट्रातली आणि हैदराबादमधली जी सुपरमॅक्स कंपनी पूर्वर परत सुरू होण्याची एक आशेचा किरण त्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल अशी ती अपेक्षा आज आम्ही या निमित्ताने व्यक्त केली काय चाललंय काय मला समजत नाही आहे पहिला पाचशे रुप पाचशे रुपयाची काहीतरी सुतवाच करायचं आणि आता मी पाचशेने अडीचशे करतो म्हणजे जसं गॅसचे दर बाराशे करायचे आणि मग पन्नास शंभर कमी करायचं आणि मग सांगायचं आम्ही एवढे कमी केले मुळामध्ये ट्रान्स हार्बर लिंक असेल पोस्टल रोड असेल हे मुंबईकरांच्या जीवावरती आणि मुंबईकरांच्या कराच्या माध्यमातून हे पैसे मिळवलेले आहेत हे काय मेहरबानी केलेली नाही आहे नवीन एअरपोर्ट ज्यावेळी तयार होत असताना पण आपल्याला अ अधिक गतीच्या माध्यमातून देखील जर प्रवाशांना जर तिकडे पोचवायचं असेल तर आपल्याला आशातला एक रस्ता तयार करावा लागेल ही भूमिका आहे मला दुसरं आश्चर्य वाटते की बा जे सरकारमध्ये आज बसलेले त्यांनी टोळमुखची भूमिका घेतली होती हे स तर तो व्हायला पाहिजे म्हणून आंदोलन करण्याची भूमिका घेतली आज तेच अडीचशे रुपये पाचशेचा दर कमी करून आम्ही अडीचशे लावतो आहे पोस्टलबद्दल ज सुरुवात होणार आहेत मेपर्यंत तर होणार नाही मग निवडणुका झाल्यानंतर लावणार आहेत की काय ह्या सर्व गोष्टी आहेत मुळामध्येच कालच याबाबतीतले आमचे पक्षप्रमुख पक्षाचे युवा सेनेचे अध्यक्ष आदरणीय आदित्यजींनी स्पष्ट केलेलं आहे की के तुम्ही स्पष्ट सांगा लोकांची दिशाभूल करू नका हा मुंबईकरांचा पैसा हा मुंबईकरांना तुम्ही परत द्यायला पाहिजे त्यांच्याकडनं म्हणा किंवा वसूल करण्याचं काम करणं करण्याची भूमिका जर घेणार असाल तर त्याला आम्ही वेळोवेळी रोखू कारण जसंच रेस्कोसच्या बाबतीतली भूमिका आहे ट्रान्सझर्वर लिंकच्या बाबतीतली भूमिका आहे आणि विशेषतः आता जे तुम्ही आता पाहिलेलं असेल की कोस्टल रोडबद्दल हे जे दर आकारले जातात हे दुर्दैवी शासनाचा तो अधिकार आहे त्याच्याबद्दल पक्ष म्हणून आम्ही प्रतिक्रिया देण्याचं काय तो प्रशासकीय त्यांच्या आहेत त्यांच्याबद्दल काय त्यांच्याबद्दल काय काय गोष्टी झाल्या नाही झाल्या हे सर्व ऑन रेकॉर्ड आहेत पण आता ज्या आरती त्या या पदावरती आलेल्या आहेत तर त्यातून त्यांचा पारदर्शक रीतीने काम कारभार होईल अशी ती अपेक्षा केलं करायला काय हरकत नाही धन्यवाद